हॅलो फ्रेंड्स, संजीवनीज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकाची कुरकुरीत वडी. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वात प्रथम मी पालक निसून घेतला आहे. पालकाचे पाने छान धुवून घ्यायचे आहेत. धुवून सुकवल्यानंतर छान बारीक चिरून घ्यायचे आहे. जास्त पाणी राहिले तर आपल्या वड्यांना पीठ देखील जास्त लागतं, त्यामुळं पाणी निथळून घ्यायचं सगळ्या पालकाचं आणि छान बारीक कट करून घ्यायचं. जेवढा बारीक चिराल तेवढ्या वड्या तुटणार नाही आपल्या. आता मी त्याच्यासाठी वाटण्यासाठी 2-3 पाकळ्या लसणाच्या आणि हिरवी मिरची वाटून घेतली आहे. चिरलेली पालक घ्यायची आहे. जिरं घेतलं आहे. जिरं आणि पालकचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. ओवा घालायचा आहे, हळद, मिरची आणि लसूणची पेस्ट देखील घालून घ्यायची आहे. तीळ घालायचे आहे, पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पालकाला सर्व मसाला लागला जाईल. आता बेसन पीठ टाकायचं आहे. छान पिठाचा गोळा मळतो, अगदी तसा जरा सॉफ्ट असेल असा गोळा मळून घ्यायचा आहे. मी जे वाटलेलं मिक्सरमधलं पाणी आहे तेच यूज केलं आहे. मिरची टाकल्यामुळं मी लाल तिखट नाही टाकलेलं. तुम्हाला जर आवडत असेल तर लाल तिखट पण टाकू शकता तुम्ही, पण जी मिरचीची टेस्ट आहे ती लाल तिखटाची येत नाही, कारण की मिरची आणि लसूण असल्यामुळे जरा टेस्टी लागते. पहा, छान गोळा मळून घेतला आहे. त्याला थोडं वरनं तेल लावायचं, म्हणजे आपल्या वड्या चिटकणार नाहीत.
मी चाळणीला तेल लावून घेतलं आहे. मी पोळपाटावर थोडे तीळ घेतले आहे. आता आपण हातात घेऊन दोन छोटे छोटे गोळे केले आहे. माझ्या कमी असल्यामुळे मी तेवढेच घेतले आहे. छान त्याला वड्यांसारखा आकार द्यायचा अगदी, आणि ते तिळावरती फिरवून घ्यायचं म्हणजे पूर्ण तीळ त्याला लागतील. तुम्हाला तीळ नसेल आवडत तर स्किप करू शकताय, कारण की ऑलरेडी आपण तीळ त्याच्यामध्ये घातलेले आहे. छान रोल फिरवून घ्यायचा आहे आपण तिळावर, म्हणजे पूर्ण रोलला तीळ लागतील. पाणी उकळायला ठेवलं आहे. एक 5-10 मिनटं आपण उकडून घ्यायच्या आहेत वड्या. 10 मिनटानंतर आपल्या वड्या छान शिजलेल्या आहे. थंड होऊन द्यायच्या 5-10 मिनटं आणि मग चिरायच्या. गरम ह्याच्यामध्ये चिरल्या तर ते तुटतात पण, आणि थंड झाल्यानंतर चिरलं एकदम एकदम छान कापल्या जातात. अगदी कोथिंबिरीची वडी जशी असते तशीच पालकाची वडी देखील आहे. खूप कुरकुरीत आणि टेस्टी लागते खायला आणि हेल्दीसुद्धा आहे. तेल तापवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण वड्या एक एक करून सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस मोठा ठेवायचा, दोन्ही साईडने पलटून घेतल्यानंतर पूर्ण असे वडी तळत आल्यानंतर छोटा गॅस करायचा, म्हणजे चांगली कुरकुरीत होती वडी आपली. वड्या तळताना ती उडतात अंगावर, त्यामुळे जरा जपूनच तळायच्या. आणि शक्यतो आपण तेल कमीच घ्यायचं, जास्त तेल घेतल्यावर उडण्याची भीती जास्त असते. थोडं तेल असले की भीती नाही वाटत. मी प्रत्येक वस्तूंना थोडंसं तेल वापरत असते तळण्यासाठी, जास्त घेत नाही. छान तळून घ्यायच्या आहेत आपल्या वड्या. कंटिन्यू हलवायच्या म्हणजे करपणार पण नाही. पहा किती कुरकुरीत दिसायला देखील सुंदर दिसतात ते. छान आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. खूप सोपी रेसिपी, अगदी कोथिंबिरीच्या वडी जशी करतो तशीच पालकाची वडी देखील केली जाते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.